हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. चला तर मग आपल्यासाठी कोबीचा खूपच भन्नाट असा nashtarecipe आणली आहे. त्यासाठी मी बारीक चिरलेला कोबी घेतला, एक कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे भाजणीचं पीठ होतं अवेलेबल, ते टाकलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही येथे ज्वारीचा फक्त पिठाचा वापर केला तरी चालेल. ज्वारीचं नसेल तर तांदळाचं पीठ, तांदळाचं नसेल तर तुम्ही फक्त बेसन पिठाचा वापर केला तरी चालेल. मी येथे ज्वारीचं आणि भाजणीचं पीठ घेतलं आहे, दोन्ही मिक्स. त्यानंतर मी चाट मसाला टाकला आहे, त्याने खूपच छान असं चटपटीतपणा येतो. आणि <clears throat> स्वादानुसार नमक टाकलं आहे. खूप सुंदर आणि खूपच चविष्ट होते. त्यानंतर हळद टाकली आहे. हळदीने खूपच छान रंग आणि चव पण येते. त्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली आहे चटपटीतपणा येण्यासाठी. आणि माझ्याकडे हिरवी मिरचीची पेस्ट होती, ज्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे थोडंसं मीठ घालून बारीक केलेले आहे. त्याने तर खूपच छान असं चटपटीत स्वाद येतो मैत्रिणींनो. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही चिरून मिरच्या हिरव्या टाकल्या तरी चालेल. अशा प्रकारे आपण नंतर आपण जो कोबी बारीक चिरून घेतला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. मी किसनीने बारीक कापून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाकूने पण कट केला तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य टाकलं आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अशा प्रकारे पाणी टाकून घट्टसर मिश्रण तयार केलं आहे. असं घट्ट बनवायचं. त्यानंतर तव्याला छान असं तूप लावून घेतलं आहे. तवा पूर्ण गरम नाही केला, मध्यम गरम आहे. आणि मी पांढरे तीळ टाकले आहेत. पांढरे तिळाने खूप छान स्वाद लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. त्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये टाकलं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानेच मी पसरून घेणार आहे. खूप सुंदर आणि खूपच चविष्ट होते. अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा, तुम्हाला एकदा बनवलं तर सारखं सारखं बनवावं लागेल. आणि कोबी न खाणारेसुद्धा आवडीने खातील एवढा स्वादिष्ट आपला kobichaparatha म्हणा किंवा तुम्ही काय नावं द्यायचं ते देऊ शकता, एवढं सुंदर होतं बघा. हे बघा, अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मी पसरून घेतलं आहे. त्याचे कडेचे तीळ ते पण एकत्र केले. नंतर वरून पुन्हा तीळ टाकले आहे आणि वरून मी पुन्हा तूप सोडणार आहे. तुम्ही येथे तेलाचा वापर केला, बटरचा वापर केला तरी चालेल. आणि अशा प्रकारे मी नंतर प्लेटनी झाकून ठेवणार आहे, म्हणजे एक बाजू आपली छान अशी शेकल्या जाईल. 1 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे बघा आणि आपण ते पलटी करून घेणार आहोत. खूपच सुंदर बघू शकता आपण त्याला रंग येणार आहे बघा. हे बघा किती सुंदर असं आपलं आणि सहज पलटी होतं. हे बघा किती सुंदर झालं आहे. छान असं आपण दोन्ही बाजू छान शेकून घेणार आहोत. खूपच हेल्दी आणि चविष्ट आणि करायला पण एकदम सोपा असा नाश्ता. तुम्ही याला पराठा म्हणू शकता, थालीपीठ म्हणू शकता, काय नाव द्यायचं ते देऊ शकता. सुंदर असं आपण दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि <clears throat> bell icon press करायचं विसरायचं नाही, त्यांनी जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी व्हिडिओ अपलोड केलं की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हाईप करायला पण विसरायचं नाही आणि छानशी कमेंट करायची आहे. रेसिपी जरा जरी आवडली तुमच्या मित्र मैत्रिणींमध्ये, परिवारामध्ये शेअर करायची आहे. ज्या मी रेसिपी बनवते त्या घरातील जे साहित्य अवेलेबल आहे त्यापासूनच बनवते आणि जरी तुमच्याकडे नसेल तर मी त्याला पर्याय पण सुचवते. हे बघा किती सुंदर रंग आला आहे आपल्या कोबीच्या पराठ्याला किंवा थालीपीठाला, बघू शकता आपण. आणि हे तुम्ही असंच जरी खाल्लं ना तर खूप चविष्ट लागतं, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची, लाल मिरची, चाट मसाला टाकला आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्यांदा पुन्हा एकदा टाकून दाखवते. बघा आपण तूप टाकलं आहे, पांढरे तीळ आणि चमच्याच्या साहाय्याने आपण ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानेच आपण ते पसरून घ्यायचं आहे. खूपच भन्नाट चवीची रेसिपी, हेल्दी महत्त्वाचं. मी ते काय होतं, ज्यांनी भाजणीचं खरंच पीठ बनवलेलं असेल आणि शिल्लक असेल ना तर एकदा करून बघा, खूपच चविष्ट होते अशा प्रकारे केल्यानंतर. आणि तुम्हाला सारखं सारखं बनवावं लागेल एवढी सुंदर होते रेसिपी. आपण वरण पुन्हा तूप टाकलं आहे आणि जे कडेला तीळ होते ते असे एकत्र करून घ्यायचे, म्हणजे ते वाया जाणार नाहीत. बघा किती सुंदर असं आपलं पराठा, थालीपीठ, काहीही नाव देऊ शकता तुम्ही. पुन्हा वरण तीळ टाकायचे आहेत, कारण दिसायला पण सुंदर दिसतं आणि खायला पण छान लागतं. आणि आपण झाकून ठेवणार आहोत एकच मिनटासाठी आणि 1 मिनटानंतर आपण त्याचं झाकण काढणार आहोत आणि पलटी करणार आहोत. एक अप्रतिम अशी कोबीचा नाश्ता तुम्ही ह्या जेवणासाठी वापरू शकता, खाऊ शकता किंवा नाश्त्यासाठी मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता. तुमची मुलं जर भाज्या खात नसतील तर हा एकदम छान असा पर्याय आहे त्यांच्यासाठी. अप्रतिम अशी रेसिपी. बघा किती सुंदर आपल्या कलर आला आहे त्याला आणि खायला पण एक नंबरच लागतो. तुम्ही हा सॉसबरोबर खाल्ला तरी चालेल किंवा मटकीच्या भाजीबरोबर खाल्ला, तरी चालेल, एवढा सुंदर लागतो. किंवा लोणचं, लोणच्याबरोबर तर एक नंबरच लागतं बघा. हे बघा किती सुंदर असा आपला पराठा, थालीपीठ, काहीही तुम्ही त्याला नाव देऊ शकता. सुंदर असा आपला तयार झाला आहे. चला तर मग पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा, हाईप करायला विसरू नका आणि <clears throat> like तर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही तेही देऊ शकता. स्वागत आहे तुमच्या सजेशनचं. एवढं अप्रतिम अशी आपली नाश्त्याची रेसिपी बघू शकता किती सुंदर दिसतोय. मी लोणच्याबरोबर सर्व केला आहे बघा, खूप छान. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.